हम तो भगवान शिव को मानने वाले हैं, इसलिए जहर भी पीते हैं और फिर भी जीते हैं.
काही दिवसापूर्वी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी "हम तो भगवान शिव को मानने वाले हैं, जहर भी पीते हैं और फिर भी जीते हैं" असे वक्तव्य केले होते. या पाठीमागे त्यांचा फार महत्त्वाचा संदेश असून आपल्यावर कितीही टीका झाली तरी आम्ही जनतेच्या सेवेसाठी तत्पर आहोत, हा संदेश त्यांनी दिला आहे.
मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन.
2014 साली राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवत असताना राज्यहिताचे अनेक निर्णय त्यांनी घेतले. त्यात सर्वाधिक किचकट विषय होता तो म्हणजे मराठा आरक्षण. या आरक्षणावरून त्यांच्यावर जरांगेसारखा मराठा उपोषणकर्ता अभ्यासाविना अत्यंत खालच्या पातळीत जे तोंडात येईल ते बोलत आहे.
देवेंद्र फडणवीस, मी तुला नाही हरू शकत. तू मला बाकीच्यांसारखं समजू नको. तू बामणी कावा करायला जाशील, बाकीच्या बामणाला काय नाही करणार. तुला सुट्टी नाही, तुला आयुष्यातून उठवीन पर्यंत.
राज्याच्या उच्चपदस्थ असलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गलिच्छ शब्दात टीका करत आहे. वास्तविक देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाजहिताचे अनेक निर्णय त्यांनी घेतले. सारथी संस्थेची स्थापना करून त्या माध्यमातून मराठा तरुणांना स्पर्धा परीक्षा, व्यावसायिक कर्ज अशा अनेक योजनांच्या माध्यमातून मराठा समाजाचा सर्वांगीण विकास साधला. मराठा समाजाला आरक्षण देऊन ते हायकोर्टात टिकवले. अण्णासाहेब पाटील महामंडळाद्वारे व्याज परतावा कर्ज योजना सुरू करून मराठा उद्योजक उभे केले. असे असताना देखील शेवटी याच समाजाचा उपोषणकर्ता मनोज जरांगे किती खालच्या भाषेत बोलत होता हे संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला वेगळे सांगायची गरज नाही. 2022मध्ये पक्षाच्या आदेशानुसार उपमुख्यमंत्री पदावर रुजू होऊन राज्याच्या हिताचे काम केले. मात्र विरोधकांनी अनेकदा त्यांच्या विरोधात चक्रव्यूह रचण्याचा प्रयत्न केला, पण देवेंद्र फडणवीस यांनी ही सर्व वादळं पेलवली.
श्री एकनाथराव शिंदेजींनी जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला, तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणातनं देखील निवृत्त होईल.
राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना देखील स्वच्छ निर्मळपणे त्यांनी माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडेन असे आश्वासन राज्यातील जनतेला दिले आहे. त्याला ते जागले देखील आहेत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.